दिनेश, मी आले आपल्या बाळाला घेऊन.
हं?
बाई, कोण तू?
मी मी तुमची बायको कमल.
बाबासाहेब, काय निर्लज्ज बाई हो. अहो, ज्या बाईला मी आयुष्यात एकदाही बघितलं नाही ती स्वतःला माझी बायको म्हणवते. <laughs> कमाल आहे.
नाही बाई, तो तुझा नवरा कसा असू शकेल? त्याचं लग्न झालेलं नाही, मला माहितीये ना.
खोट आहे हे. मी मी यांचीच बायको आहे आणि हे बाळही आमचं आहे.
बाबासाहेब, हिला कोणीतरी नक्की पळवून पाठवलंय.
हं? हा हा, चला चला.
आपण चला ना. हे बघ, कोणतरी दुसरा बकरा शोध.
बाबासाहेब, माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, मला आणि बाळाला सोडून जायचा अधिकार नाहीये तुम्हाला.
चला.
दिनेश, दिनेश, आपल्या बाळाचा तरी विचार करा. दिनेश, दिनेश, माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, आपल्या बाळाचा तरी विचार करा. दिनेश, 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 माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, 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 माझं ऐकून तरी घ्या. दिनेश. ओ, उगी उगी उगी, रडू नकोस. हा, भूक लागली ना तुला? थांबा, आपण आपण इकडे कुठे दूध मिळतं का बघूया. हा दादा, अहो दादा,
कुठे जायचंय?
आधी माझ्या मुलाला दूध पाहिजे, इथे कुठे मिळेल का?
हो, नाक्यावर दुधाचं दुकान आहे. ताई तुम्ही आत बसा, मी तुम्हाला घेऊन जातो.
अरे थांबा, आता लवकरच दूध देणार. माझ्या सोनूला भूक लागली ना. ओले. अरे इकडे कुठे आणलंस तू? हे बघ, जवळ येऊ नकोस माझ्या. मी मी मोठ्या.
नाव काय तुझं? नाव नाव मर्फी. मर्फी ऐकी नाही बल्फी सारखं गोल नाव. बाला, आता मी हिची ओळख करून देतो. ही तुझी आत्या. आत्या लागवली, आत्या लागवली, खोपला जाऊन बसली बसली ली. नुनू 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 नुनू.
हे बघ, घरातलं सगळं काम करावं लागेल. धुणं, भांडी, केरवारे आणि इथं गॅलरीत राहावं लागेल. पण मुलबाळ मला चालणार नाही. माग तुझ्यासारख्या एका मोलकरणीला राहायला जागा दिली. पहिल्यांदी मुलबाळ नाही म्हणाली आणि मग मुलीला घेऊन आली. मी लगेच तिला हाकलून लावलं.
मला मुलबाळ नाहीये, मला फक्त निवारा पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, राहा इथं. भाडं बिडं काही देऊ नको. हा.
मर्फीला कोणी पळून गेलं असेल ना, त्याचं वाटोळ होईल.
आता जीवाला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे?
ही बाबागाडी तरी कशाला ठेवायची?
असू दे, त्याची एक आठवण म्हणून. Murphy,
God is great. Murphy, Murphy, Murphy. बाई बाई, तुमचे उपकार कसे मानावे तेच कळत नाही.
उपकार देवाचे माना. मूल सांभाळायचं म्हणजे सोपं काम नसतं. एवढं जरी तुम्हाला कळलं तरी खूप झालं. मुलाला बागेत एकटं सोडून जात नसतात.
पण तुम्ही नेमके इथे कसं काय आलात आणि तुम्हाला मर्फी सापडला कुठे?
मी जवळच कामाला असते. मी याला तुमच्याबरोबर पाहिलं होतं. बागेत बाबागडी घरंगळत जाताना पाहिली. मी धावत जाऊन त्याला उचललं. तिथे तुमच्यापैकी कोणीच दिसलं नाही, म्हणून त्याला इकडे घेऊन आले.
बाई, तुमचे उपकार कसे म्हणावे तेच मला कळत नाहीये. अरे तुम्ही या ना, या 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 या.
अरे तुम्ही आलात?
बाळ मजेत आहे ना?
हा बघा ना.
ओ तू तू तू
इकडनं चालले होते, म्हटलं बाळाला बघून जावं.
बलका मल्फी महाराज, काल तुम्हाला या बाईंनी वाचवलं.
बघा बघा बघा, चीज म्हणून गो गो पापा दे बघू, पापा दे, पापा दे.
आ, काय काका लोकांची कशी फजिती केली.
आ, अले, ले, ले, ले.
काय झालं?
ओ आचू द्या, आचू दे लाजा.
अरे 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 तुला काय केलं तू? हे? तुला पापा द्यायला चांगलं चूक करून ठेवली चावत.
असू द्या हो, हा मायेचा प्रसाद असतो,
ना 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 ना.
तुम्हाला नाही कळायचं.
बाई एक विचारू तुम्हाला?
त्याआधी मीच तुम्हाला एक विचारते, तुम्ही तुम्ही मला या मुलाला सांभाळण्याची नोकरी द्याल?
अरे
अरे आम्ही सुद्धा तुम्हाला हेच विचारणार होतो. तुम्ही मागाल तो पगार देऊ.
माईला पगार नसतो. या पोरानं माया लावलीये मला.
तुम्ही राहता कुठे? म्हणजे तुमच्या घरात काही माणसं?
मला कोणीच नाही. मी इथेच शेजारच्या सोनावण्यांकडे काम करते आणि त्यांच्या गॅलरीतच राहते.
मग त्यापेक्षा तुम्ही इथे येऊन का राहत नाही? म्हणजे मुलाबरोबर तुम्ही घरालाही सांभाळू शकाल.
तुमचे फार उपकार होतील.
उपकार कसले त्यात? तुमच्या रूपानं मर्फीला आई मिळेल.
ओले ओले माझे बाबा, नाले नाले नाले.
अल्लल्लल. य य य, रडू नको. माझ्या बाळाचे कपडे ओले झाले ना. चल चल चला, आपण आपल्या माझ्या बाळाचे कपडे बदलूया. चला म्हणजे सोनूला. अल्लल्लल, माझ्या बाळाला पाणी हवंय ना. थांबा थांबा, इकडे पाणी मिळते का बघूया. इकडे पाणी मिळते का बघूया. अरे आपण कुठे?
माझी प्रेम चोरतेस, लाज नाही वाटत तुला? पप्पा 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 पप्पा, त्या दिनेशच्या मित्रांच्या आलेली मोलकरीण माझी फोटो फ्रेम घेऊन पळत होती.
काय झालं? काय प्रिया, अगं काय झालं? काय झालं काय? हा हा,
मी तिला पकडली, पण ती माझ्या हाताला धक्का देऊन पळून गेली.
अरे ईश्वर!
येस पप्पा.
मोरया. घ्या बाई, पैसे घ्या.
मला पैसे नको, माझ्या बाळासाठी दूध हवंय.
हो, आणतो.
किती वेळा असं बसून राहणार आहेस? बाहेर जाऊन जेवून या चल.
हा नाही, आमच्या दुकानातल्या गणूला मी सांगितलं होतं किल्ल्या घेऊन यायला. त्याला बजावलं तुम्ही लवकर यायला, अजून आला नाही तो.
काय रे, इतका वेळ का लागला यायला?
साहेब साहेब किल्ल्या. साहेब आज मंगळवार ना, म्हणून गणपतीच्या देवळात गेलो होतो.
हां,
साहेब तिकडे एक बाई होती एका लहान मुलाला घेऊन, आणि मुलाला दूध हवं होतं म्हणून जरा उशीर झाला आणून देईपर्यंत.
तो मुलगा साधारण किती वयाचा होता सांगू शकशील?
साधारण चार पाच महिन्याचा होता साहेब.
मर्फी मर्फी मर्फी,
ओरडू नकोस.
हरामखोर ती हरामखोरच निघालीस.
इतके दिवस तू मर्फीला जीव लावलास कशासाठी? त्याला चोरून देण्यासाठी ना?
साहेब, साहेब असं बोलू नका हो.
तुझ्यावर विश्वास टाकला, तुला घरच्यासारखी वागवली, त्याची परतफेड अशी केलीस.
साहेब, साहेब माझं ऐकून घ्या साहेब.
काय ऐकायचं तुझं? काय ऐकायचं? नशीब आमचं की गाव सोडून पळून जायच्या आधीच आम्हाला सापडलीस.
साहेब माझ्यावर असा अन्याय करू नका हो.
अन्याय! तू जर मर्फीचा जीव वाचवला नसता तर तुला मी पोलिसांच्याच ताब्यात दिलं असतं. चल रे, नादी लागण्यात काय अर्थ नाही, नाटकच करत राहणार. चल.
साहेब माझं ऐकून घ्या. आई कधी स्वतःचं पोट चोरत नसते. हा माझ्या पोटचा गोळा आहे, माझ्या रक्तामांसाचा मुलगा आहे.
काय सांगतेस तू?
होय साहेब, त्याच्याजवळ राहायला मिळावं म्हणून मी तुमच्याकडे मोलकरीण म्हणून आले.
पण तू हे सगळं आधी का नाही सांगितलंस?
कसं सांगणार साहेब? मी बाळाला घ्यायला तुमच्याकडे आले तेव्हा तुमच्या जुन्या मोलकरीने मला चोर समजून आरडाओरडा केला. मी संकटात सापडले होते आणि बाळाला धोका होता म्हणून म्हणून मी त्याला तुमच्या दारात सोडून पळाले.
आणि नवरा?
माझा भाऊ त्याला लग्नाच्या वेळी काहीही देऊ शकला नाही, म्हणून म्हणून त्यानं मला टाकली. पण आता तो फार मोठा झालाय. मला बायको म्हणायची त्याला लाज वाटते, कारण कारण मी शोभत नाही ना त्याला.
कुठे असतो तो? नाव काय त्याचं?
हा, दिनेश?
आमचा दिनेश?
होय साहेब, त्या दिवशी त्यांचा प्रियाबरोबरचा फोटो पाहिला आणि मला भोवळ आली. मी ती फ्रेम चोरत नव्हते, माझ्या आयुष्याची तुटलेली चौकट बघत होते. मला चोरटी ठरवल्यावर मी घाबरले, भांबावले आणि आणि तिथून पळाले.
आता तू आमची मोलकरीण नाहीस, आमची वहिनी आहेस. यापुढे तू आम्हाला साहेब नाही म्हणायचंस.
तुला आणि मर्फीला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आमच्यासारखे धीर तुझ्या पाठीशी उभे असताना तुला कोणालाही भ्यायचं कारण नाही. चल.
कोण तू? तू इथे कशाला आलीस? तुला मी ओळखत नाही. हे बघ, तुझ्या भावाला मी साफ सांगितलेलं आहे, आता माझा तुझा काही संबंध नाही. चालतो इकडनं.
असं तोंडानं बोलून संबंध संपले असते तर जगात कोणालाच जगता आलं नसतं. मी तुमची लग्नाची बायको आहे. माझं आणि माझ्या बाळाचं आयुष्य जाळायला निघालं असताना मी गप्प बसू?
काय करशील तू? काय करशील? तमाशा करशील? पोलिसात जाशील?
मी कशाला पोलिसात जाऊ? मला माझ्या सुखाची मुळीच पर्वा नाही. मला फक्त माझ्या बाळाच्या भवितव्याची चिंता आहे.
त्याचं भवितव्य इथं नाहीये. हे बघ, मी आता वैभवाच्या रस्त्यावर लागलेलो आहे आणि त्यात कोणी जर का आडवा आलं तर मला मुळीच खपणार नाही.
पण माझ्या गरिबीची शिक्षा तुम्ही माझ्या बाळाला का देता?
काय वाटेल ते बनवू नकोस. मी माझा भूतकाळ कधीच पुसून टाकलाय.
तुम्ही तुमचा भूतकाळ नाही, आमचा भविष्यकाळ पुसायला निघालात.
ओ शट अप! हे बघ, झालं एवढं खूप झालं. मला काही एक ऐकायचं नाही आणि बोलायचं नाहीये. बाहेर आव. हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढ.
तुम्ही तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता. माझं आणि माझ्या बाळाचे तळतळ तुम्हाला भोवल्याशिवाय राहणार नाहीत. एका तडफडणाऱ्या आईचा शाप आहे हा. मी ही बघते तुमचं लग्न कसं जमतं ते.
साहेब, ही बाई लय धोकेबाज आहे. हिचं तोंड बंद केलंच पाहिजे.
ते खरंय रे, पण कसं करायचं?
<laughs> मी सांगतो ना, चार वेळेला तुरुंगाच्या शाळेत शिकून आलोय, ते उगाचच काय. <laughs> बाळ्या, जा त्या बाईला बोलावून घेऊन ये.
ठीक. ओ बाई, त्या गाडीत बसलेल्या बाईसाहेबांना बोलावलं तुम्हाला.
मला? झालं की नाही तुमचं?
अगं बाटली दूध भरून घे.
हो.
अविलासराव, तुमच्या मोलकरणीला कोणीतरी पळवलं. हो, अँबॅसेडर कार मधून.
कोणी केलं असावं हे?
दिनेशच काम आहे.
इथपर्यंत मजल गेली त्याची.
श्यामल, मीनाक्षी, तुम्ही इथंच थांबा मर्फी जवळ. मी आणि सारंग जाऊन बाबासाहेबांना भेटतो आणि दिनेशचं भांडच फोडतो. चल रे चल, मुळातच खाऊ घातला पाहिजे.
हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय, हे पंचवीस हजार रुपये घे आणि माझ्या आयुष्यातनं कायमची निघून जा. तुझं आणि तुझ्या मुलाचं यातच कल्याण आहे. माझ्या आयुष्यातील सोन्याचे दिवस आता सुरू होणार आहेत, त्यावर तुझी काळी सावली नकोय मला. बोल.
मला तुझ्या मुलाला पोरका करायचा नाहीये, म्हणूनच सहानुभूतीने मी तुला हे पैसे देतोय. विचार कर, मी माझ्या सुखासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. मग त्यात कोण जगतो आणि कोण मरतो याची मला पर्वा नाहीये, समजलं? नीट विचार कर आणि मला सांग.
अहो, दरवाजा उघडा आहे ना?
Yes.
Hi.
What can I do for you?
Yo Mister Dinesh.
Yes.
आम्हाला कीर्तिकर साहेबांनी पाठवलंय.
Oh,
Congratulation I mean congratulation.
<laughs> thank you, thank you.
लवकर तुमचं लग्न होणार आहे ना?
अय्यो हो, hearty congrats, hearty congrats.
हो, thank you so much. आपण बसा ना.
हो,
या या, thank you.
माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
We are interior decorators. हो की नाही ग?
हो हो
या या, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमचं लग्न होण्याच्या आत लवकरच बंगल्याचं स्वप्न महाल बनवून टाका.
येस, आता बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे you know आपल्याला ते पाळलंच पाहिजे.
हो, you most welcome.
आता हा हॉल, ओ हा हॉल, आता या हॉलच बघा ना, you know इकडे पोझिशन सगळी फारच बॅड आहे. There is no cross ventilation, nothing. आता हे वॉल युनिट बघा ना, व्हेरी बॅड. हो की नाही?
Dirty dirty,
Very bad. Mister Dinesh, आपण असं करूया, आपण ही वॉल पाडून टाकूया.
पाडून?
हो ना, आता ही वॉल बघा ना.
ते सगळं राहू दे ग, लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती बेडरूम, राईट
ओ
हो का?
mister Dinesh?
या, मग तू असं कर श्यामला, तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा.
What?
अ, नाही अगं, भिंतीची आणि बेडची मापं घ्यायला. त्यांना आपलं प्लॅनिंग सांग, त्यांच्या काही सजेशन्स विचार. काय?
Please follow me.
Okay.
Yes.
तुला किचन सांभाळायचं होतं ना?
Oh sorry.
Too much of पसारा. मी असं करते, तुमच्यासाठी चार कपाट बनवून देते, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये कसे एकामागून एक एकामागून एक असे बरेच शर्ट लावू शकता, नाही? उशी टाकते.
अहो बाई, अहो ती अडगळीची खोली तिकडे काही नाहीये.
नाही, मला वाटलं की इकडे पण एखादी बेडरूम आहे म्हणून मी बाथरूम मध्येच चालले होते मेजरमेंट घ्यायला. कमाल, कमाल,
Don't you वरी, तुमच्या बेडरूमला मी अशी सजवते.
हा हा
ते डिस्कशन आपलं राहूनच गेलं नाही.
कमाल, आम्ही सारंग आणि विलासच्या मैत्रिणी आहोत. तू काही काळजी करू नकोस. ते दोघं जण लवकरच येऊन तुला इथनं सोडवून नेतील. कमाल, तू ऐकतेस ना?
अ, ब- श्यामला, माझी झाली हा माप घेऊन?
हो हो, माझे मेजरमेंट घेऊन झालेत. मिस्टर दिनेश, तुम्ही बघतच राहाल, हा रिवाइज प्लॅन झाल्यावर your bedroom will be so beautiful, you know, just like a dream land.
हा हो, thank you, thank you very much.
mister Dinesh, माझ्या पण सगळे आयडियाज एकदम ब्युटिफुल आहेत हं?
हा,
आणि ती मुख्य आयडिया होती ती
अगं ती मुख्य आयडिया ती तर शंभर टक्के फिक्स.
गुड.
मुख्य आयडिया?
म्हणजे ते
ओके मिस्टर दिनेश, आम्ही निघतो हा, कारण प्लॅन्स तयार करायचे, कार्पेंटरला भेटायचंय, मटेरियल आणायचंय.
हा हा हो हो ना. हा
And you know आमच्यापाशी वेळ पण खूप कमी आहे. आम्हाला रशियाला.
कसली गडबड हो?
हा, तसं काय नाही, काय नाही. माझ्या आचार्याच्या वेड्या बायकोला आतमध्ये बंद करून ठेवली आहे. अहो मधून मधून फार व्हायलेंट होते होती. भैरव, हे भैरव, अरे तुझ्या त्या वेड्या बायकोच्या खाण्याची वेळ झाली ना रे, मग खायला का नाही आणून देतेस तिला?
काय साहेब? होय पण साहेब, किल्ली.
ठीक आहे किल्ली, आणि नीट सांभाळून ठेव. हा
हो.
थांब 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 थांब. ली, ह्याच्यावर ली, ह्याच्यावर ली. मी आत्महत्या करायला जात आहे. ली. चल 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 चल.
अहो काचा काय टाकताय, काचा बाजूला करा, काजू बाजूला काढ.
झाला की नाही शिरा अजून?
होतोय होतोय.
हो होतो होतो, जरा थांबा.
जाऊ दे शिरा, आपण हॉटेलमध्ये जाऊन खाऊया.
अहो माझे निवडून व्हायला ना, उगाच उगाच आपलं काहीतरी.
आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाऊ शिरा, उगा शिरा काढून बोलणार का?
तिकडे उगाच एक तर भरण्या फोडल्या सगळ्या काचा काढायच्या, निवडून झाल्या जो शिरा.
काजू घेऊन ये. रे शान.
रुक्मा पुत्र वडील त्यास पुसणे कुर्यात् सदा मंगलम. तदेव लग्नं सुजनं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
बाबासाहेब, याचा अर्थ काय? माझी अशी फजिती करून काय मिळवणार तुम्ही?
वैभवात राहण्यासाठी तू प्रियाशी लग्न करायला निघालास. हे घे वैभव, घे घे.
हे बघ, तुला मध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये. तुझा याच्याशी संबंध काय? हा,
अरे त्यांचा संबंध आहे. तुझ्या बायकोला आणि या मुलाला त्यांनी सांभाळलं केवळ माणुसकी म्हणून. हा मुलगा कोण आहे माहिती तुला? हा तुझा मुलगा आहे.
हा, मित्र म्हणतोस आम्हाला आणि लग्न झाल्याचं आमच्यापासून लपवून ठेवतोस.
मैत्रीचा इतका अपमान कोणी केला नसेल आतापर्यंत.
स्वतःच्या बायकोला आणि पोराला वाऱ्यावर टाकलंसच आणि नंतर तिला पळवून नेऊन जगापासून लपवून ठेवण्यापर्यंत तुझी मजल गेली.
काय केलंस तू? सगळ्या पवित्र नात्यांना काळीमा फासलंस तू.
म्हणून तुला धडा शिकवण्यासाठी हा लग्नाचा बनाव आम्ही केला.
मी मर्फीला त्याच्या आईच्या छायेत वाढवीन, शिकवीन, मोठा करीन, पण तुझी सावली सुद्धा त्याच्यावर पडू देणार नाही, समजलं?
हिला तर तू फसवलंसच आणि मला सुद्धा फसवलंस. हिनं काय काय सोसल्याची कल्पना सुद्धा नाहीये तुला.
कमल, माझ्या हातून चूक झाली.
तुम्ही पैशासाठीच सारं केलं ना? तुम्हाला पैसेच हवेत ना? हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे. बाबासाहेब, या माणसाचं पुन्हा तोंड पाहण्याची माझी मुळीच इच्छा नाहीये. याने आजपर्यंत माझ्या संसाराचा आणि बाळाचा केलेला अमानुष अपमान मी कसा विसरू? विलास, सारंग, मला काहीही नको. तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी जे केलं त्याचे उपकार मी कधीही विसरणार नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे, माझ्या बाळाला हक्काचं घर आणि भवितव्य मिळावं. घ्या, तुम्हाला जर माणुसकीची आणि बाप या नात्याची जाण असेल तर तुम्ही बाळाला सांभाळा. माझं पोट मी कसंही भरेन.
कमल, कमल,
कमल,
कमल,
कमल.
मर्फी, कमल, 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 प्लीज जाऊ नकोस. तू मला भाऊ मानतेस ना, प्लीज जाऊ नकोस.
अगं आईचं वात्सल्य आणि बापाची माया या दोन पंखांची सावली बाळाला मिळावीच लागते. ऐक पोरी माझ्या,
तुझ्या कुशीचा त्याचा आधार काढून घेऊ नकोस.
तुझ्या काळजाचा तुकडा आहे तो, त्याला सोडून जाणार?
पण मीच का झुकायचं? त्यांना काही वाटायला नको.
कमल, माझ्यासाठी नाही, आपल्या बाळासाठी तरी मागं फिर. तुझ्यावर केलेल्या अन्यायाची भरपाई करण्याची संधी मला दे. आपल्या बाळाची शपथ आहे तुला.
हा हा हा, फक्त बाळाचाच पापा घ्या.
निदान सर्वांच्या समोर तरी.